कसा होऊ शकतो हे मांडण्यासाठी सभापती महोदय मी उभा. सभापती महोदय, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याचा पहिला दिवस आज आहे आणि आजही या सदनामध्ये कुठल्या गोष्टीची चर्चा होतीये ती या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी हे सरकार देणार आहे की नाही. सभापती महोदय, अपेक्षा एवढीच होती, एक पक्ष एका पक्षाची विचारधारा दोन राज्यात बदल कशी होऊ शकते? जर उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांच्या वचननाम्यामध्ये निवडून आल्यानंतर उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देतो याची भूमिका मांडलेली असेल सभापती महोदय, आणि निवडणूक झाल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये जर उत्तर प्रदेशचं सरकार त्या ठिकाणी भाजपचं नवीन आलेलं शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असेल, मग महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला काय झालं? का महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टीची विचारधारा वेगळी आहे? या भारतीय जनता पार्टीने 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीत सभापती महोदय, दादा आपण शब्द दिला होता महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्हाला सत्तेवर बसवा. दादा, तुम्हाला सत्तेवर बसून 2.5 वर्ष झालं, 2.5 वर्षात कर्जमाफी तर सोडाच, अरे तुम्ही शेतकऱ्यांचं एवढं वाटोळं केलं की 9,000 शेतकऱ्यांना स्वतःचा जीव संपवावा लागला सभापती महोदय. आणि आज या ठिकाणी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस सरकार काय सांगतं की आम्ही कर्जमाफी द्यायला कटिबद्ध आहोत, पण ती योग्य वेळेला देऊ. पुन्हा सांगितलं जातं 30,000 कोटी रुपयाचा बोजा राज्यावर आहे. मग 30,000 कोटी रुपयाचा बोजा तुम्ही कमी करण्यासाठी आणखीन शेतकरी मरावत याची वाट पाहताय? कशाची वाट पाहताय सभापती महोदय? आज 9,000 झाले, 25,000 झाले याची वाट पाहताय? सभापती महोदय, याच्यासारखं वाईट दुसरं काय असू शकतं? अरे ज्या उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी मागच्या 15 वर्ष सत्तेत नव्हतं, शेतकऱ्याला शब्द दिला, सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर 15 दिवसात कर्जमाफी दिली, तर 2.5 वर्ष सत्तेत बसलात तरी तुम्हाला आणखीन कर्जमाफी देण्याच्या संदर्भात 4 राज्याचा तुम्हाला अभ्यास करावा लागतो. याच्यासारखं दुसरं दुर्दैव सभापती महोदय काय असू शकतं? या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवसापासून दादा ते आजपर्यंत सभापती महोदय कर्जबाजारीपणामुळे या महाराष्ट्रातल्या 100 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे तुम्हाला आम्हाला शोभणार आहे? या पुरोगामी महाराष्ट्राला हे शोभणार आहे? अरे थोडी तरी लाज वाटू द्या. ज्या शेतकऱ्याच्या मतावर आज तुम्ही खुर्चीवर बसला, आज त्या शेतकऱ्याला विचारणार असताल आणि कुठल्या गोष्टीची मस्ती आली आहे? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 4 निवडणुका कुठल्या आधारे जिंकल्या? अरे त्या निवडणुका जिंकल्या म्हणजे सगळं अलबेल चाललंय. असं जर संबंध कोणी समजत असेल सभापती महोदय, आणि एवढ्या एका गोष्टीवर या मस्तीवर जर शेतकऱ्याला हे विसरणार असतील सभापती महोदय, आम्ही मात्र शेतकऱ्याला कधीच विसरू शकत नाही सभापती महोदय. म्हणून आमची अपेक्षा आहे, याच्या अगोदर 6 अधिवेशनात आम्ही कर्जबाजारीपणामुळे झालेल्या आत्महत्याच्या संबंधात चर्चा केली, कर्जमाफीच्या संदर्भात चर्चा केली, सरकारकडून काहीही झालं नाही सभापती महोदय. त्यामुळे आता चर्चेचा संबंधच येत नाही. उत्तर प्रदेशचं सरकार जर कर्जमाफी उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्याला देऊ शकतं, तामिळनाडूचं कोर्ट जर सरकारला सांगू शकतं कर्जमाफी द्या म्हणून, गेली 6 अधिवेशनं या ठिकाणी आम्ही कर्जमाफीची मागणी करतोय, इथं का मागणी पूर्ण होऊ शकत नाही? सभापती महोदय, काही जणांना वाटतं की याच्यात राजकारण आहे. अहो काका, का राजकारण करतोय? येणाऱ्या 2 वर्षात कुठल्याही निवडणुका नाही तरी कर्जमाफीची मागणी ठामपणाने आम्ही करतो. तुमच्यासारख्या निवडणुकीच्या तोंडावर कुठली मागणी नाही केली. डिसेंबरच्या अधिवेशनात आम्ही सदनात मागणी केली, पण यासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष केला, आंदोलन केली, आज रस्त्यावर आम्ही उतरलो. संघर्ष यात्रा काय काढली की एखाद्याला वाटतं ना आपलं पेटंट घेतलं की काय. संघर्ष यात्रेमध्ये एसीच्या गाडीत बसले याची चर्चा केली. अरे थोडी तरी जनाची ना मनाची वाटू द्यायची. अरे निघाले शेतकऱ्यांची, आपण शब्द दिला होता, आज आपण शब्द पूर्ण करू शकत नाही, पण विरोधी पक्ष एकत्र येऊन ती मागणी करताय तर सरकार म्हणून आपण काहीतरी विचार करावा. पण यांना मर्सिडीजची गाडी दिसली, यांना ती एसी गाडी दिसली. काका, आपल्या पक्षाने जेवढ्या संघर्ष यात्रा केल्या त्या कुठल्या गाडीत केल्या, त्याला किती टनाची एसी होती आणि कोण कुठं कुठं कुठल्या सप्ततारांकित हॉटेलमध्ये थांबलं, हे सगळं मलाही सांगता येईल सभापती महोदय. अरे पण निव्वळ कुठलंही राजकारण मनामध्ये नसताना, कुठली समोर डोळ्यासमोर निवडणूक नसताना सभापती महोदय, आम्ही जर कर्जमाफीची या ठिकाणी मागणी करतोय तर या कर्जमाफीच्या मागणीच्या संबंधात सुद्धा चेष्टा होते. सभापती महोदय, शेवटचं वाक्य, इथं कर्जमाफ शेतकऱ्याच्या बाबतीत बोललं, आमच्यावर दबाव येतो. खालच्या सभागृहामध्ये कर्जमाफीच्या संबंधित आंदोलन केलं, आमदार निलंबित केले जातात. कर्जमाफीच्या रस्त्यावर उतरून आम्ही संघर्ष केला तरी तुमच्या पोटात दुखतं. ह्या सगळ्या गोष्टीला इलाज एकच आहे सभापती महोदय, मायबाप सरकार, तुम्ही कर्जमाफी जाहीर करा. जोपर्यंत कर्जमाफी जाहीर होत नाही सभापती महोदय, तोपर्यंत या सदनामध्ये अशा पद्धतीनं काम होणं शक्य नाही, म्हणून माझी विनंती आहे सभापती महोदय. 289च्या संदर्भातला हा गंभीर विषय आपल्या सदनाच्या समोर आलाय. कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जाहीर घोषणा या ठिकाणी सभापती महोदय व्हावी एवढीच अपेक्षा. दादा.